Doctor D Y Patil Public School, Vita. C B S E robotics, प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, अबॅकस, आधुनिक प्रशस्त science lab, science olympiad, N T S C, M T S C, N S S C scholarship परीक्षा व इतर स्पर्धा परीक्षांची तयारी. आठवीपासून फाउंडेशन कोर्स बॅच सुरू. I I T, J E E, NEET. नवीन व प्रशस्त इमारत, पन्नास हजार स्क्वेअर फुटाचे भव्य मैदान, तायक्वांदो, योगा, स्केटिंग, धनुर्विद्या, संगीत, गिटार, डान्स प्रशिक्षण.
नर्सरी ते इयत्ता आठवी प्रवेश सुरू. आपल्या पाल्याच्या सर्वांगीण विकासासाठी आजच प्रवेश घ्या.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज. हैदराबाद, आंध्र प्रदेशात शनिवारी पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणात रोकड जप्त करण्यात आली आहे. शुक्रवारीही एन टी आर जिल्ह्यात आठ कोटी रुपये जप्त करण्यात आले होते. त्यानंतर आता राज्यातील गोदावरी जिल्ह्यातील प्रकार समोर आलाय. या ठिकाणी सात बॉक्समध्ये सात कोटी रुपये लपवून घेऊन जात होते. नल्लाजर्ला मंडलच्या अनंतपल्ली येथे एका ट्रकनं धडक दिल्याने छोटा हत्ती म्हणून प्रसिद्ध असलेल्या टाटा एस वाहन पलटी झाला आणि त्यातून हा प्रकार उघडकीस आला. स्थानिकानुसार या वाहनात पोती भरली होती, त्यात सात बॉक्स लपवण्यात आले होते. या घटनेची माहिती पोलिसांनी दिली तेव्हा ते घटनास्थळी पोहोचले. या वाहनातून पोलिसांनी तब्बल सात कोटी रुपये जप्त केले. ही घटना वाहन विजयवाडा ते विशाखापट्टणमच्या दिशेने जात होतं तेव्हा घडली आहे. या अपघातात टाटा एसच्या वाहन चालकाला गंभीर दुखापत झाली असून त्याला गोपालपुरमच्या रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलंय. याआधीही शुक्रवारी आंध्र प्रदेशच्या एन टी आर जिल्ह्यात पोलिसांना मोठं यश आलं. इथं चेकिंगवेळी तब्बल आठ कोटी रोकड जप्त करण्यात आली. पोलिसांनी ट्रक आणि पैसे जप्त करत त्यातील चालकासह दोन जणांना ताब्यात घेतलं. रोकड असलेला हा ट्रक गरिकापाडू चेक पोस्टवर तपासणीवेळी आढळला. ही रक्कम हैदराबादहून गुंटूरला घेऊन जात होते. पोलिसांनी ही रक्कम तपास यंत्रणाकडे सोपवली आणि या प्रकरणाची निवडणूक आयोग चौकशी करत आहे. आंध्र प्रदेशात चौथ्या टप्प्यात सर्व पंचवीस जागावर मतदान. आंध्र प्रदेश येथे सर्व पंचवीस जागावर एकाच टप्प्यात मतदान होत आहे. इथं चौथ्या टप्प्यात तेरा मे रोजी मतदान पार पडेल. Bureau report, seven star news.